एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी आहे आपल्याकडे सगळ्या.
उस्मानाबादी.
हो, आत्ता दहा हजारापासून बावीस हजारापर्यंत.
आज काय रेंज आहे बाकीच्या शेळ्यांची? ओके. खा बोकड बघा मित्रांनो, बोरमध्ये आहे, सहा दात. ही एक मोठी काठेवाडीमध्ये आहे.
वस्तूची ती वस्तू ते सांगायला पस्तीस आहे.
काय किंमत सांगताय तिची? पस्तीस.
हा, पाट पाट बोकड आहे तिला, प्युअर काठेवाडी ती
आणि खाली काय आहे? पाट बोकड आहे बघा खाली, प्युअर काठेवाडीमध्ये आहे. सोयाच्या शेळ्या आहे बघा. करडं बघा मित्रांनो, भरपूर आहेत.
यांनी इलेक्शन केलं, शंभर किलो दोनशे किलो मटणं सांगितली आणि बाजार टाईट करून गेले.
हा बरोबर
आणि दसऱ्यापासून लोक सगळे मटणं खायला लागलेत.
बरोबर.
त्याच्यामुळं काय झालेलं आहे की बाजार आता फुल टाईट झाला आहे.
हा नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE.
पावसा
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. शेळ्या बघा मित्रांनो, भरपूर शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत. इकडं सगळ्या गावरानमध्ये ही एक मोठी काठेवाडीमध्ये आहे.
वस्तूची ती वस्तू ते सांगायला पस्तीस आहे.
काय किंमत सांगताय तिची? पस्तीस.
हा, पाट पाट बोकड आहे तिला, प्युअर काठेवाडी ती
आणि खाली काय आहे? पाट बोकड आहे बघा खाली, प्युअर काठेवाडीमध्ये आहे.
वस्तूची.
पस्तीस हजार रुपये सांगतात ते. काही कमी जास्त होतील ना?
हा, होते ना या वरात बसलो.
आणि दहा दहा असतात ते.
हा हा, प्रत्येक शनिवारी काठेवाडी शहरात.
यांच्याकडं प्रत्येक शनिवारी काठेवाडी शेळ्या असतात. ओके. आणि दोन नंबर गेटच्या उजव्या बाजूला असतं ते. ते शेळी बघा एकदम क्वालिटीमध्ये आहे आणि मोठ्या मापाची आहे बघा, पाहू शकाल.
हा हा,
आणि बाकी गावरान शेळ्यांचं काय आहे त्यां?
पूर्ण गावरान आहे. मग बाकीचे आहे बारा हजार अकरा हजारनी.
ओके, बारा अकरा हजार रुपये चालेल, ठीक.
हा,
एकदम बिग साईजमध्ये आहे. बाकीच्या पण गावरानमध्ये भरपूर माल आलेला आहे, जसं की पिल्लावाले शेळ्या पण आहेत बघा. इकडं तीन पिल्लावाली शेळी आहे, पाहू शकाल. हे खाली काही पाठबोकड आहे कसे?
पाठी
तिन्ही पण पाठी आहे का? तिन्ही पण पाठी आहे बघा. उस्मानाबादी शेळी आहे. शेळ्या पाहू शकाल मित्रांनो, तेव्हा एकदम बिग साईजमध्ये शेळ्या आहेत.
हा, पाहू शकाल एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. पवळे सर आहेत आपल्यासोबत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
उस्मानाबादी आहे आपल्याकडे सगळ्या.
उस्मानाबादी.
हो.
आज काय रेंज आहे बाकीच्या शेळ्यांची?
आत्ता दहा हजारापासून बावीस हजारापर्यंत.
ओके, खाट्या गाभण आणि पिल्लावाले, गाभण आणि पिल्लावाले.
पिल्लवाले. हा, या दुई गाभण आहे टोटल.
ओके, या दोन गाभण आहे बघा, मोठ्या साईजमध्ये एकदम. यांची काय सांगताय सर?
आत्ता ही दिली वीसला.
ही मोठीवाली वीसला दिली बघा.
हा,
आणि पलीकडची
ती मागते तर साडे अठराला.
साडे अठराला. ओके, आणि किती वेळ किती वेळ त्याच्या शेळ्या असतील सर?
हे दुसऱ्यांदा आहे, हे तिसऱ्यांदा आहे.
ओके, पाहू शकाल एकदम मोठ्या मापाच्या आहेत, बिग साईजमध्ये आहे. आणि बाकीच्या शेळ्या कशा असतात, किती वेळ किती वेळ त्याच्या?
ते चौथ्याने काही तिसऱ्याने दुसऱ्याने काही पिल्लवले.
ओके, ज्या पिल्ल आहेत बघा तिकडे बांधलेली, त्या पिल्लावाल्या शेळ्यांची काय किंमत आहे?
हा, दावणी आहे दहा हजारापासून तर चौदा हजारापर्यंत, सोळा हजारापर्यंत.
ओके, आणि इकडे ही एक सेपरेट बांधलेली ती तीन पिल्ल आहेत, हा तिची काय किंमत सांगितली?
ते तिला तीन बच्चे आहे. तिचे अठरा हजार आहे सांगायला, ते पंधरा मागतात.
अठरा हजार. ओके, पंधरापर्यंत मागतात ते. तर मित्रांनो, पवळे सर असतात ते बाजारात आणि उस्मानाबादी शेळ्या एकदम मोठ्या मापाच्या सरांकडे असतात ते. जर आपल्याला उस्मानाबादी मोठे शेळ्या घ्यायच्या असतील तर सर चाकण बाजारामध्ये गेट नंबर दोनच्या उजव्या बाजूला असतात ते, त्यांना एकदा नक्की भेट द्या. ठीक आहे सर, धन्यवाद. शेळ्या पाहू शकाल, करडं पण बघा शेळ्यांची एकदम क्वालिटीमध्ये आहेत. आणि लहान करडाचे पण शेळ्या आहेत बघा इकडे, सगळे लहान करडा लहान करडं इकडे ठेवलेले आहे शेळ्यांची. हे बघा पाहू शकाल. तर पाळीव शेळ्यांचा अशा प्रकारे एकदम चांगला चांगला आणि क्वालिटीमध्ये माल येतोय. जर आपल्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या असतील तर बाजारामध्ये एकदा नक्की भेट द्या. करडं पाहू शकाल, एक दोन तीन दिवस खाली झालेली करडं आहेत सगळी. इकडे पाहू शकाल हे सगळ्या शेळ्या आहेत बघा. बोकड बघा मित्रांनो, बोरमध्ये आहे, सहा दातावर असं ना, हा सहा दातावर आहे बघा. तर मग क्वालिटी क्वालिटीमध्ये माल येतोय, पण सध्या माल तिथं नाही आहे. आणि पुढं शेळ्या पण आहेत बघा या. आणि बो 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 बोकड एकदम क्वालिटीमध्ये आहे.
काढा काढा सेत फोटो काढा.
हाय हाय.
जातोय जाहिरात आमचा.
पिल्लू पण गोळ्यावानी पिल्लू दगडावानी ना, आता उचला ना जरा, उचला शेठ.
हा उचलले हो ना, पाय नाही हो ना.
मग एक दोन महिन्यात पाठ देत नाही तुम्ही.
चार माणसाला पटलं पाहिजे नाही का? नुसतं किंमत नाही सांगायची, मालाचं आहे, नका देऊ
बोला बोला चला बोला. कसे घेता? सकाळी बोनीस टाइम आहे. तुमच्या हिशोबाने मागा चला.
नाही, हे मागतील नंतर मी बोलणार मध्ये, बाकीचं काय नाही.
ब- बोला शेठ, चला सकाळ झालं बोनीस टाइम बरं, हजार पाचशे काही लक्षात ठेवा.
शिर्डी आणाय इकडे.
शब्दात नाही बदल करू शकतो. कवळी पाटे बरं माझे तेहतीसला पडेल, बत्तीसला पडेल, बोला बरं हिशोबाने काही ठेवायचे सकाळ सकाळी बोलून
नाही, तुम्ही नेमकं सांगा, म्हणजे आम्हाला ठेपेवर पण मागायला असं का मग?
हा
टाइम ठरवून बोला मग सर.
काय बोलावं आता नेमकं?
बोला, बोला, बोलल्याशिवाय कसं काय बोला तुमच्या हिशोबाने मागा.
तुम्ही तुम्ही
विचार करा मागा, तसं काय नाही.
विचार करा बरं. हे वड ना पुढं अशी
सतरा हजाराचे
मागा ना काय राग
पाच जनावर आहे.
पाच जनावर लहान मोठे
तीन आहे ती गाडा भाऊ.
एवढा फरक नाही होत एवढं.
ते शेळ्या मागे मागायला तुम्ही राव.
काय डबल आणि टिबल किंमत सांगते काय माणूस?
हा
एवढी डबल आणि टिबल नाही किंमत सांगतो.
सांग, तुम्ही बोला मग.
तीसला ठेवतो आता कप दिला नाही असेल एक
आता एवढं भाषेत बोलतो फारशा आणताय मग.
काय घे घेता शिळी जाईल रे का बरोबर द्या सोडून त्याला बांधा दे तुम्ही जरा फेरेल शिवाय कळत नाही. ए किती पैसे
माल बघा, जरा कमीच माल आलेला आहे आज. सोयाचे शेळ्या आहे बघा.
इकडे.
किती वेळ किती वेळ त्याच्या शेळ्या आहे?
दोन दोन तीन तीन लिटर शेळे आहेत.
अं, काय किंमत सांगताय?
चौदा चौदा हजार
ओके, आणि कुठून आले तुम्ही?
पाईटून आलो.
आपला काय फार्म आहे का?
नाही ना, आपण व्यापार.
सोजाच्या शेळ्या आहे बघा. आणि किंमत काय सांगते मग काय किंमत?
चौदा चौदा हजार रुपये सांग, तेरा तेरा हजार.
चौदा चौदा. ओके, तेरा चौदा हजार.
गाभण आहे का?
हा का पण
सोजाच्या शेळ्या आहेत बघा,
सगळ्या सोजील जातीचे.
पाहू शकता. ठीक आहे दादा, धन्यवाद.
हो.
करडं बघा मित्रांनो, भरपूर आहेत,
हातातला पाला घर घरी माने दिसत नाही. येत येड येत हे धर ना.
भरपूर आहेत बघा.
या नंबर सांगायला साडेतीन हजार रुपये रेट आहे.
काय रेट चालू आहे दादा? हां,
हो, द्यायला देऊ पावणे तीन, तीन हजार रुपयाने देऊ. भारी बच्चे आहेत, बोकडे आहेत.
ओके, पाच बोकड सगळे बोकड आहेत.
हा, काही पाटी पण मिक्स राहतात ना.
ओके, आपला मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो सहा सत्तावीस एकोणचाळीस.
ओके, तर दादाने कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये करडे राहतात ते.
तुम्हाला हिशोबच सांगितलेत, मी लय नाही सांगत दादा.
ओ किती आता भाऊ?
जर आपल्याला कोणाला पाळायला करडे हवे असतील तर एकदा नक्की या बाजारामध्ये.
दोन हजाराला राहिलंय काय आता? हजार रुपयाला राहिलंय काय आता? कळू असं का भारी.
लहान मोठे भरपूर करडं असतात.
जाहिरात घ्या ना.
शेतकरी
काय चालू आहे ना
कोणते बरबरी आहे?
बरोबर.
बरबरी आहे पाहू शकाल मित्रांनो, एकदम क्वालिटीमध्ये आहे जोड. किती वय असेल यांचं?
सहा सहा महिने.
पाट शेळी बोकड आहे का?
बोकडे दोन्ही.
दोन्ही पण बोकड आहे का? एकदम क्वालिटीमध्ये पाहू शकाल. दादा आहेत आपल्यासोबत. तर दादा कुठून आले तुम्ही?
आळेफाटा.
ओके, आणि हे विक्रीसाठी आणलेत ना? काय किंमत सांगताय ते जोडीचे?
चाळीस.
आपल्याकडे अजून भेटतील का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
शहाण्णव झिरो चार सत्त्याण्णव डबल झिरो चौऱ्याहत्तर.
ठीक आहे, दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आणि आपल्याला कोणाला जर बरबरीमध्ये बोकड हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा, एकदम क्वालिटीमध्ये आहे. आणि बाकी यांचा काय चालू आहे रे? हे पण बोकड आहे का?
सहा हजार, पाच हजार, सहा हजार, पाच हजार.
पाहू शकाल सहा हजार पाच हजार रुपये रेट चालू आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि पाहू शकाल जळगाव साईडचे बकडे आहेत बघा हे सगळे, जळगाव खानदेश पाहू शकाल. मेंढ्या बघा. हा हा मेंढ्या बघा मित्रांनो. दादा आहेत. दादा कुठून आले?
साकूर मांडवा,
साकूर मांडव. आपलं नाव काय आहे?
गंगाराम लक्ष्मण पिंगळे.
ओके, आता मेंढ्या आणल्यात विकायला. कोणत्या मेंढ्या आहे तुमच्या?
आमची गावठी संगमनेरी मेंढी.
संगमनेरी. काय किंमत होती आज बाजारामध्ये?
आज बाजार नाही बरोबर, बाजार हे झाला ना, फार पडला बाजार, मा आवक झाली जास्त.
ओके, तरी एका मेंढीची किंमत काय होती आज?
आता एका मेंढीची किंमत पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजार.
ओके, बाजार पडल्या कशामुळं काही सांगू शकाल का?
ही आमदारकी लागली ना आता, आमदारकी बसली बोकडे धनगरांच्या बकरावाल्यांच्या.
हां हां ओके, म्हणजे इलेक्शनमुळं मार्केटवर परिणाम झाला.
हा हा ना, हा इलेक्शनमुळे मार्केट परिणाम झाला.
ओके, मग आता हे घेऊन जाणार का कसे?
आता घेऊन जाणार, घेऊनच जावं लागेल, भाड्यामध्ये जातात ते, म्हणजे भाड्या लागते.
बरोबर, ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल मेंढ्यांचं मार्केट बऱ्यापैकी पडलेलं आहे आज. पाच हजार, सहा हजार, सात हजार रुपये मागतात ते.
बोला ना.
आणि माल भरपूर आलेला आहे, भरपूर माल आहे.
इकडे पाहू शकाल भरपूर मोठं मेंढ्यांचं मार्केट आलेलं आहे आज. पाहू शकाल शेळी बघा, आले पण आहेत बघा इकडं बांबूपासून बनवलेले कोंबडे ठेवण्यासाठी. मेंढ्या बघा मित्रांनो, घरगुती मेंढ्या आहेत, पाहू शकाल. दादा आहे, दादा कुठून आले?
संगम आहे.
मेंढ्या आणल्यात विकायला, कोणते आहेत?
जात त्यांची जाते
नाही कोणते आहेत म्हटलं, जात कोणती आहे त्यांची?
गाव. हां,
गावरान आहे का?
गाव
तर काय किंमत सांगते?
एकवीस हजार दोन्हीचे.
एकवीस जोडीचे. ओके. आणि आता मागणी कितीपर्यंत झालेली आहे?
मागणी झाली आठ पर्यंत.
आठ पर्यंत, म्हणजे सोळा हजारापर्यंत. पाहू शकाल एकदम मोठ्या मापाच्या मेंढ्या आहेत बघा, सोळा हजारापर्यंत मागणी झालेली आहे आता.
नऊ नऊ.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. दादा आहेत आपल्यासोबत. तर दादा आज कसं आहे मार्केट?
आज मार्केट भरपूर टाईट झाले इलेक्शनमुळं.
हा
सगळे पन्नास किलो शंभर किलो मटणं द्यायला लागली आणि वजाड्या मुंड्या टाकून लोक विकायला लागले.
हा
सहाशेने सातशेने आठशेने काय बी पैसे व्हायला लागले. गोरगरीब मेला ह्याच्यात बारीक दुकानदार.
<laughs>
आणि ह्या व्यापारी माणसं बी आहे ना, हे असे झाले आहेत, यांना बकरं भेटत होतं. हे रानावर सगळे फोनने काय झालं सगळं माहिती होईल झालेलं आहे, कोण अडाणी राहिलेलं नाही.
बरोबर. हा
तर ह्यांचे गोरगरीब जे होते तर दहा पाच बकरे आणणारी ही बी मेली.
बरोबर.
ह्यांना खर्च अर्च परवडाय पाहिजे, दोन रुपये निघाय पाहिजे. इलेक्शनचं काय आहे, ह्यांनी इलेक्शन केलं, शंभर किलो दोनशे किलो मटणं सांगितली आणि बाजार टाईट करून गेले.
हा बरोबर
आणि दसऱ्यापासून लोक सगळे मटणं खायला लागलेत.
बरोबर.
त्याच्यामुळं काय झालेलं आहे की बाजार आता फुल टाईट झाला आहे.
हा
पावसामुळं सगळा माल मरून गेलेला आहे आणि आता मार्केटमध्ये माल नाही आहे, पूर्ण टाईट बाजार झालेला आहे.
तरी आजचा शनिवारच टाईट राहील ना?
आजचा शनिवारी पुढला एक आहे, म्हणजे पुढला झाला की मार्गशीर्ष महिन्यानंतरून चालू
पुढला एक आहे ना, पुढला एक.
बरोबर, मार्गशीर्ष
होतं, तिथून
हा, पुढला एक.
चालू होत.
पुढं मग जरा शांत होईल गिऱ्हाईक.
बरोबर.
पण आत्ताच्या कंडिशनला एवढं टाईट आहे की कापून पैसे लागाना.
ओके. आता इकडे कशी आहे, ग्रुपवर विक्री होती ना?
हो बरोबर.
आता समजा हा ग्रुप आहे, कितीपर्यंत विक्री होईल या ग्रुप?
आता हा मालक सांगतोय बघा नऊ हजारांनी, हा
नऊ हजारांनी, म्हणजे दहा मेंढ्या असल्या तर नव्वद हजार रुपये.
नव्वद हजार रुपये.
बरोबर.
तर हे असं चाललेलं आहे बघा.
ओके.
बाजाराचं अवघड काम झालेलं आहे.
हा
गोरगरीब ह्याच्यात पक्का मरून गेलेला आहे.
बरोबर
आणि ह्या बिल्डिंगा झाल्यात, बकऱ्यांना खायला नाही, माल कमी झालाय, पावसामुळं माल मेलाय,
बरोबर. नाही, ही खरी गोष्ट आहे. बिल्डिंगांमुळे बकऱ्यांना खायला नाही फिरायला जागा राहिली नाही.
मग खायला नाही राहिलेलं. एक एकच धनगर सगळा एकच आहे ना खायला चारतोय.
बरोबर.
त्यांना बी परवडलं पाहिजे, सगळ्यांना परवडलं पाहिजे. पण हे आज का आजकाल आहे ना या विषय झाला.
पुढला एक
हा, अजून पुढला बाजार सा या- एक महिना गॅप पडला आणि एक महिन्यानंतर चालू झालं खायला की माणसं लगेच रेट वाढवत्यात.
हा बरोबर.
आणि धनगर बी आहे ना, पडाण्याच्या टायमात हे काय काढत नाही बकरं, नेमक्या तेजीच्या टायमात काढतात फोनवर बकरं.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं व्यापारी बी मेलाय, दुकानदार बी मेलाय, कुणालाच काही भेटाना.
बरोबर.
अशी गंमत झालेली आहे बघा आता.
चालेल, ठीक आहे दादा, धन्यवाद, आपण चांगली माहिती दिली.
Thank you.
तर पाहू शकाल अशा प्रकारे मेंढ्यांचं मार्केट झालेलं आहे आता. इकडं नगर साईड, नाशिक साईडचे मेंढ्या घेऊन
हो, यांची घ्या मुलाखत. यांनी किती बकरे घेतले थांबा जरा.
पाहू शकाल. तर अशा प्रकारे हा मेंढ्यांचा बाजार आहे आणि इलेक्शनमुळं मार्केट टाईट झालेलं आहे. जे होलसेलचं मोठं मार्केट आहे ते महाग झालेलं आहे, पाहू शकाल. बघा मित्रांनो, सोजतमध्ये आहे दादा. दादा कोणती शेळी आहे?
सोज येते
किती वेळ त्याची आहे?
आता पहिले व्यक्त ती
पहिलीच वेळ आहे का? आता का पण आहे, खाटी आहे.
गाभण आहे.
काय किंमत सांगताय?
त्याची किंमत सांगितली सोळा हजार.
सोळा हजार. ओके, पहिले त्याची शेळी आहे बघा, सोळा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. आपल्याकडे अजून आहेत का? एकच आहे?
एकच शेट अजून होते इकले इकले
एकच आहे का? हा
सोजत मध्ये एकच.
हो, एकच आहे बघा. आणि बाकीच्या
बाकीचे दिले.
दिलेल्या आहेत का? या कशा दिल्या?
या दिले तेरा हजार.
तेरा. या का पण खाटे?
नाही नाही खाटे.
खाट. ठीक आहे दादा, धन्यवाद.
आम्हाला पण घ्या, आम्ही घेतली.
तुम्ही घेतली?
हा, आम्ही मुळशीतून, मुळशी उरवडे.
कुठून आले होते? हा, मुळशीवर ना? हो, ओके, ठीक आहे.
हम्म.
इकडं बघा मित्रांनो, हा इकडं मेंढ्यांचा बाजार सेपरेट असतोय आणि एकदम मोठ्या मा प्रमाणात होतोय. पलीकडं सुद्धा मेंढ्या असतात आणि इकडं सुद्धा असतात. ते इकडं पूर्ण ग्रुप ग्रुपनुसार मेंढ्यांची विक्री होते आणि इथं विक्री करण्यासाठी लांबून लांबून व्यापारी येतात. आहे आलो आलो, पाहू शकाल. तर पाहू शकाल बाकीचे पण मोठे मोठे बोकडे येतात. ते बिट्टल आहे ना?
बिटल आहे बिटल.
काय सांगता याचे?
याचे पंचवीस हजार.
पंचवीस पंचवीस हजार सांगितले. किती दातावर आहे?
चार.
चार. एकदम क्वालिटीमध्ये. ठीक आहे. शेळ्या आणा ना.
आणतो पुढच्या हप्त्याला.
पाहू शकाल एकदम मोठ्या मोठ्या साईजचे बोकडे येतात आता. तर आपल्याला कोणाला हवे असतील तर बाजारामध्ये नक्की विजिट करा. इकडं पण मोठं आहे.
हा भांडी.